करायची सुरुवात. आता सगळ्यांना आनंद झालाय, सगळे आजारातून उठलेले आहेत, तापातून उठलेले आहेत, म्हणून आता आनंदाचं गाणं गाऊया. ओके, चला माझ्या मागे म्हणायचा. चला आनंदाने टाळ्या वाजवूया, चला आनंदाने टाळ्या वाजवूया, चला आनंदाने टाळ्या वाजवू, नाचू गाऊ खेळू करू आनंदाने.
टाळ्या वाजवूया.
चला आनंदाने चुटक्या वाजवूया, चला आनंदाने चुटक्या वाजवूया, चला आनंदाने चुटक्या वाजवू, नाचू गाऊ खेळू करू
चुटक्या वाजवूया.
कळते काय गडबड कळते? ओके, आता सलग म्हणायचं चुटक्या. Very good. चला आनंदाने चुटक्या वाजवूया, चला
चला आनंदाने चुटक्या वाजवूया.
चला आनंदाने चुटक्या वाजवूया, चला आनंदाने चुटक्या वाजवू, नाचू गाऊ खेळू करू आनंदाने
चुटक्या वाजवूया.
चला आनंदाने पाय आपटूया, चला आनंदाने पाय आपटूया, चला आनंदाने पाय आपटू, नाचू गाऊ खेळू करू
आनंदाने पाय आपटूया.
चला आनंदाने टाळ्या वाजवूया, चला आनंदाने टाळ्या वाजवूया, चला आनंदाने टाळ्या वाजवू, नाचू गाऊ खेळू करू
आनंदाने टाळ्या वाजवूया.
चला आनंदाने चुटक्या वाजवूया, चला आनंदाने चुटक्या वाजवूया, चला आनंदाने चुटक्या वाजवू, नाचू गाऊ खेळू करू आनंदाने
चुटक्या वाजवूया.
चला आनंदाने पाय आपटूया, चला आनंदाने पाय आपटूया, चला आनंदाने पाय आपटू, नाचू गाऊ खेळू करू
आनंदाने पाय आपटूया.
आता पहिल्यापासून सगळं व्यवस्थित म्हणायचंय. One two three start.
चला आनंदाने टाळ्या वाजवूया. चला आनंदाने टाळ्या वाजवूया. चला आनंदाने टाळ्या वाजवूया. गाऊ खेळू करू आनंदाने टाळ्या वाजवूया. चला आनंदाने टाळ्या वाजवूया. चला आनंदाने चुटक्या वाजवूया. चला आनंदाने चुटक्या वाजवू, नाचू गाऊ खेळू करू आनंदाने चुटक्या वाजवूया. चला आनंदाने पाय आपटूया. चला आनंदाने पाय आपटूया. चला आनंदाने पाय आपटू, नाचू, गाऊ, खेळू, करू, आनंदाने पाय आपटूया.
छान छान. आता शेवटी सगळं करूया. चला आनंदाने सगळं करूया.
आनंदाने सगळं करूया. चला आनंदाने सगळं करूया.
असं हा, चला आनंदाने सगळं करूया.
आनंदाने सगळं करूया.